हिंदू संस्कृतीत मंगळसूत्राला विशेष महत्त्व आहे. हे फक्त दागिना नसून पती-पत्नीच्या नात्याचे, सौभाग्याचे, दीर्घ आयुष्याचे आणि संरक्षणाचे प्रतीक मानले जाते. ज्योतिष आणि पारंपरिक श्रद्धेनुसार मंगळसूत्राचे विविध उपाय जीवनात सुख, समाधान, आरोग्य आणि समृद्धी आणतात. चला जाणून घेऊया मंगळसूत्राचे 40 महत्त्वाचे उपाय. मंगळवारी मंगळसूत्राला हळदी कुंकवाने पूजल्यास वैवाहिक जीवन सुखी राहते. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी नित्य मंगळसूत्र धारण करावे. नवविवाहित स्त्रीने 7 दिवस मंगळसूत्र न काढणे अत्यंत शुभ मानले जाते. वादविवाद टाळण्यासाठी मंगळसूत्रावर गंध, अक्षता लावून पूजा करावी. घरातील नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी मंगळसूत्र गंगाजलाने स्वच्छ करावे. मंगळवार व शुक्रवारी मंगळसूत्राला हळदीचा लेप लावल्यास विवाह टिकून राहतो. नवचंद्राच्या दिवशी मंगळसूत्राला चांदीच्या डब्बीत ठेवून पूजा केली तर संकटे टळतात. मंगळसूत्रात काळ्या मण्यांचा अंश असल्यामुळे ते नजरदोषापासून संरक्षण करते. नववधूने प्रथम मंगळसूत्र धारण केल्यावर देवीची प्रार्थना करावी. पतीच्या आरोग्यासाठी दर शनिवारी मंगळसूत्राला तिळाच्या तेलाचा स्पर्श करावा. दीर्घायुष्य व स्थिर वैवाहिक जीवनासाठी प्रत्येक पौर्णिमेला मंगळसूत्राला दुधाने धुवावे. ग्रहदोष शांतीसाठी मंगळसूत्र घालून हनुमान मंदिरात दर्शन घ्यावे. सौंदर्य व तेज वाढवण्यासाठी मंगळसूत्रात पिवळ्या मण्यांचा अंश ठेवावा. अपत्य सुखासाठी मंगळसूत्राला हळद व दुर्वा अर्पण करावी. मंगळसूत्राला लाल दोऱ्याने बांधल्यास वैवाहिक जीवनात स्थैर्य येते. नवस पूर्ण झाल्यावर देवीला मंगळसूत्र अर्पण करून नवे धारण करणे शुभ. पती-पत्नीच्या नात्यात गोडवा वाढवण्यासाठी एकत्र बसून मंगळसूत्राला ओवाळावे. शनिदोष कमी करण्यासाठी शनिवारी मंगळसूत्र काळ्या कपड्यात बांधून ठेवावे. वाईट स्वप्ने थांबवण्यासाठी मंगळसूत्र डोक्याशी ठेवून झोपावे. सौभाग्य टिकवण्यासाठी कधीही मंगळसूत्र तोडू नये. मंगळसूत्र तुटल्यास तात्काळ पुन्हा दुरुस्त करून धारण करावे. पती लांब प्रवासाला जाताना मंगळसूत्राला हळद कुंकवाचा स्पर्श करावा. घरातील भांडणे कमी करण्यासाठी मंगळसूत्राला गंगाजलात बुडवून ठेवावे. दर रविवारी मंगळसूत्राला पांढऱ्या फुलांनी स्पर्श करावा. समृद्धीसाठी मंगळसूत्रावर दर महिन्याला कुमकुमचा लेप लावावा. पतीचे आरोग्य चांगले राहण्यासाठी प्रत्येक एकादशीला मंगळसूत्राला पाणी अर्पण करावे. नवस पूर्ण झाल्यावर सुवासिनींना मंगळसूत्राचे दर्शन घ्यायला द्यावे. दरवर्षी वटपौर्णिमेला मंगळसूत्राची पूजा विशेष करावी. मंगळसूत्राला नेहमी कपड्यात झाकून ठेवावे. जीवनात स्थैर्यासाठी सोन्याचे मंगळसूत्र धारण करणे शुभ. मंगळसूत्रातील काळ्या मण्यांची संख्या नेहमी विषम असावी. पतीच्या मनात प्रेम वाढवण्यासाठी मंगळसूत्रावर गुलाबाच्या फुलांचा स्पर्श करावा. घरात संकटे आल्यास मंगळसूत्राला रोज सकाळी देवपूजेत ओवाळल्यास वादविवाद कमी होतात. दीर्घायुष्याकरिता सप्तपदीनंतर मंगळसूत्राला देवीला अर्पण करून पुन्हा धारण करावे. नवरात्रीत मंगळसूत्र रोज देवीसमोर ठेवावे. दाम्पत्यामध्ये विश्वास वाढवण्यासाठी मंगळसूत्रावर सिंदूरचा स्पर्श करावा. जर मंगळसूत्र हरवले तर ताबडतोब नवे घ्यावे. पतीचे आयुष्य वाढावे म्हणून सोमवारी मंगळसूत्राला बेलपत्राचा स्पर्श करावा. मंगळसूत्र सदैव गळ्यात ठेवावे, हे सर्वात मोठे सौभाग्याचे लक्षण. मंगळसूत्र हे फक्त दागिना नसून स्त्रीच्या सौभाग्याचे, पतीच्या दीर्घायुष्याचे आणि प्रेमबंधनाचे प्रतीक आहे. हे 40 उपाय जीवन अधिक सुंदर व सुखी करतील. अशीच महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.